नमस्कार मंडळी, मित्रांनो आज आपल्याला chinchechi chutney खायची आहे. तर आता चिंचा पाडतोय मी, नंतर chutney कशी बनवायची ती पण दाखवतो मला मी, एकदम चटपटीत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर like करा, share करा आणि subscribe करायला विसरू नका. मित्रांनो subscribe करा. तर बघा ही चिंच आमची घरासमोरच आहे, ह्याच्यावर चिंच पाडू आता. इकडे आई बाबा बसल्यात बघा, भरपूर आहे, पण ज्या उंच आहे तिची, पण खालच्या खालच्या पाडू.
हा इच्छा आहे पण याला ते तिथंच नाही मिळत.
आई लागली चिंच पाडायला. हा ते फाट्याला नाही मिळत, या बाई हे फाट्याला आहेत.
नाही मिळत ते फाट्याला. याला हे का जमत
पाड पिशवी, बाप्पा एवढी मोठी पिशवी
का काय
मम्मीनेच दिली सर.
काय तुझी गाडीत
बिट्टू त्या चिंच टिपून घेतो पिशवीत. हा
ना ती काय पडली, एक पडली
नाही बाय पडली बाय एक घ्या, पडली बघ. पाड सगळे ना अशा वर्षा ना वर्षा जरा कसं फिरव त्याला असं गोल गोल. ते ओ ते पडली बाय. <laughs>
पडली का सॉरी
हा बघ मस्त पडल्या बघ, होत्या बघ, दाखव इकडे. हा
बरे झाले ना पडला ना पडली.
पाड ना अजून. हा हे बघ या मस्त पडल्या, दाखव.
आता ई एक बस झाले ना,
हा बसू दिलं का?
बस.
चला झाल्या आमच्या चिंचा पाडून, जाऊ आता chutney करायलाच. काय इकडे मंडळी ते चहा प्या बसली.
ए पुरी, झालं बाबाला बिस्किट.
चहा नाही दिलास?
बाकी काय
हा तर दाखव ना आपले पहिला चहा तर पे, चहा पे. ह्या एवढ्या चिंच पाडल्यात, आता याची मस्तपैकी chutney बनवायला सांगू बायकोला. लावली chutney बनवायला बायकोने. बघा या इकडे चिंच कापा लावल्यात, या वदल्यात चिंच ना, म्हणून त्या आता मध्ये चिरा लावल्यात बायकोने, म्हणजे लवकर ठेचतील. आणि थोड्या 6-7 मिरच्या घेतल्यात आणि बघा इकडे कापल्यात. आता पहिलं कापू दे बायकोला. बघा इकडं समोर TV पण बघतो आम्ही आणि chutney बनवतो.
चिंच 7-8 चिंच, बारीक कापलेल्या मिरच्या, लसूण टाकला 2-3 पाकळ्या आणि हे कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता याचं मस्तपैकी वाटण करू. थोडं चवीनुसार मीठ. मित्रांनो झालं मिक्सरमध्ये काटून बघा मस्तपैकी झाले, तोंडाला पाणी आले. आता याला मस्तपैकी फोडणी देऊ. हळद थोडीशी, हे टाकले तेल, तेलामध्ये थोडी हळद टाकली, थोडी साखर. मित्रांनो गुळ नाही मिळत, गुलाच्या ऐवजी आम्ही थोडी साखर टाकले.
त्याच्यात.
आता या आपण जी chinchechi chutney बनवलेली ती आता याची तेलामध्ये याच्यामध्ये टाकली. तव्यामध्ये तेल गरम झालं, याच्यामध्ये टाकली. जरा मस्तपैकी घाटवले. बघा मस्त दिसते, वास पण मस्त येतोय. बघा झाली आपली chutney तयार. बघा.